नमस्कार, Ruchira Recipes (Marathi) मध्ये आपले स्वागत आहे. आज मी पोह्याची चकली बनवणार आहे. उन्हाळी रेसिपी आहे. त्यासाठी मी दोन वाटी पोहे स्वच्छ करून घेतले आहेत. पोहे धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून घेतल्यानंतर दहा मिनिट झाकून ठेवायचे आहेत भिजण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकायचे. मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही हिरवी मिरची कापून टाकली तरी चालेल. थोडीशी जिरी, थोडासा पापडखार टाकत आहे. चांगले मिक्स करून ह्याचा कणकीप्रमाणे गोळा बनवायचा आहे. मळलेले पीठ थोड्या वेळ झाकून ठेवायचे, दहा मिनिट झाकून ठेवायचे. दहा मिनिट झाले आहे. पीठ ही चांगले भिजले आहे. शिजवायचे वगैरे अजिबात नाही. चकली बनवण्यासाठी मी चकलीची चिपळी घातलेली आहे. अशा पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेत आहे. पीठ चांगले चुरायचे आहे. सर्व चकल्या बनवून झाल्या आहेत. चकल्या दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवायच्या आहेत. तुम्ही उन्हामध्येही घालू शकता. मी घरामध्ये फॅनच्या हवेला घातल्या आहेत, पापड्याच्या कागदावर घातल्या आहेत. चकली घालताना तुटत असेल तर तुम्ही पीठ मिक्सरमध्ये काढून घ्या, नंतर तुटणार नाही. पोह्याची चकली वाळून तयार आहे. आता मी तळून दाखवते. तळण्यासाठी तेल चांगले गरम करायचे.
पोह्याची चकली चांगली फुगते आणि पांढरी शुभ्र दिसते. पोह्याची चकली न पोहे शिजवता न भिजवता चांगली कुरकुरीत अशी बनली आहे. न शिजवता बनवलेली पोह्याची चकली अगदी सोप्या पद्धतीने पटकन बनते आणि फुगतेही छान, खायलाही खुसखुस लागते. अवश्य एकदा अशा पद्धतीने चकली करून पहा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.